एक समुद्र किनारपट्ट्यामध्ये एक बाष्कल नावाचं गाव आहे. त्यामध्ये पती पत्नी आहेत, बिंदुक आणि चंचुला. तो जो बिंदुक होता ना, तो जास्त व्याभिचारी निघालेला होता, पण पत्नी ही पतिव्रता होती. पतिव्रता आणि पतिवार्ता याच्यात फरक आहे. जी स्त्री आपल्या पतीचं तंतोतंत ऐकते, ज्याच्या शब्दाच्याही बाहेर जात नाही, ती पतिव्रता आहे. आणि पतिवार्ता म्हणजे काय? नवऱ्याने थकून भागून घरी यायचं आणि फक्त म्हणायचं चहा. मग ते म्हणायचं एका चहा घ्यायचा टाइम आहे का? जेवण करायचंय तुम्हाला तर सकाळी 7लाच गिळायला लागतं. याला काय म्हणतात? पतिवार्ता. पतीची चंचुला होती ना, पतिव्रता होती, पण नवरा व्यभिचारी निघाला. सुजी वर्णन करतायत की पतिव्रता स्त्री जरी जीवनामध्ये आपलं पतिव्रत पद सांभाळत जरी असेल, पण तरी सुद्धा नवऱ्यानं आचरण शुद्ध असावं लागतं. आचरण शुद्ध नव्हतं, दारू पितोय, जुगार खेळतोय, सगळ्या काही गोष्टी त्याच्या सुरू आहेत, पण एक मर्यादा असते दादा. त्या बिंदुकाने काय केलं, एका वेश्येबरोबर विवाह केला आणि तो तिकडच राहायला लागला. आता हिनं सुद्धा असं केलं का जी पतिव्रता स्त्री होती चंचुला, ती सुद्धा पतीचं प्रेम मिळत नाही म्हणून ती सुद्धा पतिव्रता होती, तर ती व्याभिचारी झाली. इतकी वाहून गेली त्यामध्ये की तिला आता काही कळत नव्हतं. जसं ग्रंथात आलेलं त्या ठिकाणी सांगतो, अजून खाली येऊन बोलतो, ती एक वेश्याच झाली.
ज्यावेळेस हे त्या बिंदुकाला कळालं, बिंदुक एक दिवस घरी आला आणि मग पत्नी संग संवाद सुरू आहे, तू असं करायला नव्हतं पाहिजे. मग तिने सांगितलं, तुम्ही जर आम्हाला वेळच देत नाही, आमच्याकडे येतच नाहीये. शेवटी तो तिथून निघून गेला. असे बरेच दिवस त्या ठिकाणी गेले आणि त्या दिवसामध्ये त्याला मरण आलं, मरून गेला. तो मरून गेल्यानंतर यमदूत त्या ठिकाणी आली आणि विंध्य पर्वतावर त्याला घेऊन गेले. तो एका पिशाच्च योनीमध्ये त्या विंध्य पर्वतावर फिरतोय. आता इकडे ही जी चंचुला होती ना, ती व्यभिचारी करत होती. एक दिवसाचा प्रसंग असा घडला की तिचे भाऊ तिच्या घरी आले आणि गोकर्ण क्षेत्री तिला घेऊन गेले. ती त्या ठिकाणी गेल्यानंतर एक नदी त्या ठिकाणी वाहते आणि अनेक लोक त्या ठिकाणी स्नान नदीमध्ये करतात. त्या पवित्र नदीचं दर्शन जरी घेतलं ना तर अनेक पाप धुतली जातात, अनेक पाप धुतली जातात. तिला सुद्धा असं वाटलं की इतके लोक या ठिकाणी स्नान करतायत, आपणही इथं स्नान केलं पाहिजे. म्हणून तिनं तिथं स्नान केलं तर कितीतरी पाप तिचे नष्ट होऊन गेले. आणि ज्यावेळेस एका महादेवाच्या मंदिरामध्ये शिवपुराण कथा सुरू होती आणि ती शिवपुराण कथा सुरू असताना ती एका पायरीवर बसलेली आहे आणि पडल्या पडल्या ती कथा श्रवण करत होती. ती कथा श्रवण करत असताना ते जे ब्राह्मण कथा सांगत होते ना, इतकं सुंदर वर्णन करून त्या ठिकाणी सांगतायत की जी स्त्री व्यभिचारी करत असेल, व्यभिचार करत असेल, अशा स्त्रियांना सुद्धा नरकात गेल्यानंतर ते पाप भोगावेच लागतात. प्रत्येकाला शिक्षा ही ठरलेली आहे. म्हणजे मी असं कधीच म्हणत नाही की जीवनामध्ये काही लोक चांगली कामं करतात किंवा काही लोक वाईट कर्म करतात. हे चांगलं वाईट कर्म आमच्याकडून नकळत घडलं जात आहे. गंगेत सुद्धा अशीच पाप धुतली जातात की ती नकळत आमच्या हातनं घडलेली गेली असतात.
जाणून बुजून केलेली पाप गंगेत स्नान केल्यानंतरही धुतली जात नाही. मग त्या ब्राह्मण गुरुजी त्या ठिकाणी कथा सांगत होते आणि ती कथा ही पडल्या पडल्या ऐकत होती की जी स्त्री व्यभिचार करते ती मेल्यानंतर नरकात जावं लागतं. नरकात गेल्यानंतर एक तापलेला खांब उभा केला जातो, गरम तापलेला खांब असतो, त्याला ते आलिंगन दिलं जातं. ती तरफडून तरफडून त्या ठिकाणी आक्रोश करत असते. ही कथा सुरू असताना तिनं ती पडल्या पडल्या ऐकली आणि मनात विचार केला, अरे इतकी पाप तर माझ्याही हातनं घडलेली आहे, मी सुद्धा कितीतरी पाप केलेली आहेत, या पापातून आता मुक्त होण्याचा मार्ग मला दिसत नाहीये, काय केलं म्हणजे मला मार्ग सापडेल. म्हणून कथा संपली आणि ती महिला त्या ब्राह्मण गुरुजीकडे आली, चरणावर डोकं टेकवलं, हात जोडले, गुरुदेव मी तुमची कथा श्रवण केली गुरुदेव, त्या कथेमध्ये जे तुम्ही सांगितलं ते माझ्या जीवनात तंतोतंत घडलंय. पतिव्रता होते मी, व्यभिचार केला, कितीतरी वाईट वागले मी, पण गुरुदेव आजपासून मी तुम्हाला सद्गुरू मानलेलं आहे, मला याच्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सांगा. त्या ब्राह्मण गुरुजींनी सांगितलं की तू कितीतरी पाप जरी केलेली असेल ना, कितीही पाप केलेली असली, पण तरी सुद्धा तू गंगेचं स्नान केलं आणि स्नान झाल्यानंतर तू महादेवांच्या मंदिरामध्ये येऊन ही कथा श्रवण केली ना, इथेच तुझे कितीतरी पाप धुतले गेले. पण तुला जर तुझे सगळे पाप जर धुवायचे असेल तर तुला शिवपुराण ग्रंथ ऐकावं लागेल. त्या चंचुलेनं शिवपुराण कथा इतकी आत्मीयतेनं ऐकली, अश्रू गळत होते डोळ्यातून. आणि तिनं त्या ठिकाणी कथा ऐकल्यानंतर हात जोडले गुरुदेवांना, गुरुदेव माझी एकच इच्छा आहे गुरुदेव की मला आता मरण आलं तरी चालेल, पण मरण येत असताना मला फक्त शिवांची कथा ऐकता ऐकताच मला मरण आलं पाहिजे. शिव शिव म्हणता जावो माझा प्राण, शिव शिव म्हणता जावो माझा प्राण.
शिव शिव
गुरुदेव, मला कथा श्रवण करत असताना शिव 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 हे नामस्मरण माझ्या हातनं घडावं. त्या नामस्मरणामध्ये माझा कधी जीव जावा हे माझं मलाही कळू नये गुरुदेव, एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. शिव शिव म्हणता जाऊ माझा प्राण.
शिव शिव म्हणता जाऊ माझा प्राण, शिव शिव म्हणता जाऊ माझा प्राण.
ती चंचुला विचार करत होती की शिव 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 म्हणता माझा प्राण जावा. पण बघा, त्या अगोदर त्या चंचुलेचा पतिमरण पावलेला होता. तो पिशाच्च योनीमध्ये फिरतोय विंध्य पर्वतावर. आणि इकडे जी चंचुला होती ना, ती गोकर्ण क्षेत्रे आलेली आहे आणि इकडंच थांबली. आपलं सुद्धा असंच असतं बघा, लहान लहान लेकरं, लहान लहान लेकरांना आपले आईबाप फार आवडत असतात. कुठपर्यंत? कुठपर्यंत? जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत. लग्न झाल्यानंतर बायको आवडते, पण बायको सुद्धा कुठपर्यंत आवडते? मुलं होईपर्यंत. मग आईबापाचं प्रेम बायकोकडे आलं, बायकोवरचं प्रेम मुलांकडे गेलं, आणि मग मुलांचं प्रेम कुठं जातं माहितीये? या अध्यात्माकडे जात असतं. खायचं तर फक्त एकाच तोंडाने असतं, पण मग सगळीकडून फिरून मग घास घालावा लागतो. आज चंचुला आहे, अंतिम समय जवळ आहे, आणि ती चंचुला त्या ठिकाणी शिव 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 नामस्मरण करता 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 त्या ठिकाणी कथा श्रवण करते. आम्ही सुद्धा जर रोज महादेवाच्या मंदिरात जर जात असेल, त्या शिवलिंगा जर समोर बसेल असेल, आम्ही नामस्मरण त्या शिवजींचं करत असू ना, तर नकळत आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. दादा, जर नकळत आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर समजायचं आम्ही त्या शिवजींची भक्ती करण्याच्या योग्यतेचे आहोत.
पण आम्ही शिवलिंगाच्या समोर बसलेलो आहे आणि भजन करतोय, नामस्मरण करतोय आणि आमच्या डोळ्यातून पाणीच आलं नाही, अंतःकरण गहिवरूनच आलं नाही, तर समजायचं आम्ही भक्ती करण्याच्या सुद्धा योग्यतेचे नाही. आम्ही शिवजींची एवढी भक्ती केली पाहिजे, इतकं आम्हाला रात्रही नाही कळाली पाहिजे, दिवसही नाही कळायला पाहिजे. सकाळी उठल्यापासून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नामाचा जप आम्ही आयुष्यभर केला पाहिजे, रोज केला पाहिजे, रोज उच्चार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि त्या उच्चारामध्ये, त्या नामस्मरणामध्ये आमचा कधी जीव गेला हे आमचं आम्हाला सुद्धा नाही कळालं पाहिजे. इतका नामस्मरण आम्ही केलं पाहिजे. आज चंचुल्याने सुद्धा शिव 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 म्हणता म्हणता चंचुल्याने सुद्धा त्या ठिकाणी जीव सोडून दिला, प्राण निघून गेला. आणि प्राण निघून गेल्यानंतर शिवदूतांनी तिला कैलासावर घेऊन गेले. कैलासावर गेल्यानंतर शिवजींची भक्ती केली, पार्वती माईची सखी झाली. व्याभिचार करणारी स्त्री होती, पण बघा अंतिम समयाला नामस्मरण केलं तर कैलासात जागा मिळाली आणि पार्वतीची मैत्रीण झाली. त्या आदिशक्तीची एवढी भक्ती केली तिनं की त्या भक्तीच्या जोरावर त्या ठिकाणी पार्वती माई सुद्धा प्रसन्न झाल्या. आणि त्या पार्वती माई म्हणायला लागल्या, चंचुला तुला काय मागायचं ते माग, आज मी तुझ्यावर प्रसन्न झाले. आपण देवाकडे काय मागावं ना हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. ती जी चंचुला होती ना, तिनं त्या पार्वती माईकडे मागितलं, माते मी एक पतिव्रता स्त्री होते, माझे पतिदेव व्याभिचार करत होते, जुगार खेळत होते, दारू पित होते, सगळ्या काही गोष्टी त्यांच्या हातनं घडल्या, इतके पाप त्यांच्या हातनं घडलेत की माझ्या अधोगात त्यांना मरण पावलं आणि ते एका पिशाच्च योनीमध्ये फिरतायत. मला फक्त त्यांना मुक्ती प्राप्त करून द्यायची आहे. आपल्याला एवढीच विनंती आहे की त्यांची पिशाच योनीमधून मुक्तता करा. पार्वती माईकडे मागते पतिदेवांसाठी.
पार्वती माईनं एक पात्र त्या ठिकाणी बोलवलं, त्याचं नाव होतं तुंबरू. काय नाव होतं? आता हे तुंबरू डमरू या मला बरोबर आता पुढं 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 आपल्याला सगळं ऐकायला मिळणार. हा जो तुंबरू होता ना, हा महादेवांचा भक्त होता, नितांत सेवा करत होता. तो एक गण होता. पार्वती माईनं त्या ठिकाणी बोलवलं आणि तुंबरू पार्वती माईच्या समोर उभा राहिला आणि तुंबरून त्या ठिकाणी विचारलं, आदेश माते आदेश. त्यावेळेस पार्वती माई बोलल्या की हिचे पतिदेव पिशाच योनीमध्ये, त्यांना तिथं जाऊन शिवपुराण कथा ऐकवा आणि त्यांचा उद्धार झाल्यानंतर त्यांना कैलासावर घेऊन या. तुंबरू आणि जी चंचुला होती ना, ते दोघंही त्या ठिकाणी गेले. पिशाच योनीमध्ये तो आहे. पण परिणाम असं झाला बरं, यांनी तर कथेचं आयोजन केलं, कथा तर सुरू झाली, पण पिशाच्याला त्या धर्ममंडपामध्ये येऊच देत नाही देव. शेवटी त्याला त्या ठिकाणी पकडून ठेवण्यात आलं आणि त्याला ती तुंबरून ती कथा ऐकवली. कोणती? शिवपुराण कथा. आणि शिवपुराण कथा ऐकल्यानंतर ती ऐकत असताना शेवट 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 त्याला मरण आलं आणि मग त्याला घेऊन हे तिघही कैलासावर येत आहेत. आणि कैलासावर आल्यानंतर त्या ठिकाणी अखंड नामस्मरण त्या ठिकाणी आहे.